ऋतुजा रंगनाथ मुरकुटे. माझे नाव ऋतुजा रंगनाथ मुरकुटे. मी आज तुम्हाला एक अ, अशी गोष्ट सांगणार आहे की जी आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. अकबर बिरबलांच्या आपण खूप कथा ऐकल्या आहेत, पण त्यांच्यातलीच एक म- कथा मी सांगणार आहे. घरातील सहा चोर. एक देवदत्त नावाचा एक खूप मोठा धनी असतो, म्हणजे अर्थातच मालक असतो. त्याच्या घरातील एकदा धन गायब म्हणजे चोरीला जाते. त्या घरात त्याला वाटते की सहा आपल्या घरात सहा सेवक आहेत, त्यांच्यामधील एकाने चोरी केली आहे. मग तो बिरबलाकडे जातो. त्याची सगळी झालेली तो सगळं सांगतो की माझ्या घरात अशी चोरी झाली आहे, माझ्या घरात चोरी झाली आहे, तुम्ही प्लीज मला मदत करू शकता का? बिरबल सर्व सग सर्व सेवकांना सायंकाळी आपल्या दरबारात बोलवतो आणि सर्वांना सहा काठ्या देतो. त्या सारख्याच आकाराच्या असतात आणि तो सांगतो की जो ज्याने चोरी केली आहे त्याची काठी एक इंच वाढेल. तो सगळे सगळ्यांना काठ्या देतो व घरी ज्यांना सांगतो व त्याच सा- सायंकाळी परत यायला सांगतो. ज्याने चोरी केली होती तो खूपच रात्री त्याला झोपच येत नव्हती. क असं वाटत होतं की मी आता उद्या पकडलं जाणार आहे. मग त्या त्याने आधीच आपली काठी एक इंच कापून टाकली. मग सगळे जातात दरबारात. लगेच बिरबला बिरबलाला कळते की आपली एक काठी सेवकामधली कमी झालेली आहे. तो तेव्हाच त्या चोराला पकडतो. तो तेव्हाच त्या चोराला पकडतो व त्याला कारागृहात टाकतो व मालक देवदत्त हा बिरबलाचे आभार मानतो. धन्यवाद. माझ्या कथे कथे कथेचा बोध आहे असा आहे की चोर आपण कितीही चतुर चोर केली तरी आप कधी ना कधी चोर पकडलाच जातो. धन्यवाद.